इकडं साबुदाणा बटाट्याची खिचडी चाललंय. झालंय, शिजत आलंय, आता फक्त चकल्या करायचे. असं मस्तपैकी झालंय, शिजलंय चांगलं हे. जोपर्यंत चांगलं शिजत नाही तोपर्यंत चकली फुगत नाही. मी चांगलं आधी वाफ काढून घेतली मस्तपैकी. तर आता करायला सुरुवात करायची. इकडं साबुदाणा चकली सगळी तयार झाली. त्याच्यात माझं 2 तास गेलेले आहेत बघा. इतकं मस्त झालं एकदम. पण कशा झाल्यात नक्की सांगा कमेंट करून. ऊन पण छान पडले. वाळते ते येत ही 5 वाजेपर्यंत ठेवायचे. हे अशा झालेल्या आहेत मस्तपैकी आपल्या. मस्तपैकी साबुदाण्याच्या चकल्या बघा एकदम भारी झाल्यात आपल्या. आणि अशा एवढ्या झाल्या त्या. ह्या 2 किलोच्या एवढ्याशा दिसतात बघा, लय छोट थोड्या दिसतात. त्या उन्हाच्या ह्याने जास्त हेच पडना ह्याच्यात. असं झालं ह्याच्यात माझं 2 तास गेलं एवढंच करायला. आता सगळं झालंय, आता मस्तपैकी जेवण करते. चला, आज काय काय आहे जेवणात बघा. मस्तपैकी ताट भरलेलं आहे सगळं. तर इकडे खिचडी नाश्त्याला केली ती, मेथीची भाजी, परत भात, पिवळा बटाटा, चपात्याने ही आपल्या मसाल्यापासून केलेला अख्खा मसूर बघा कसा आहे, एकदम भारी झणझणीत आणि तरी. दुपारचं जेवण तुमचं झालं का जेवण नक्की सांगा कमेंट करून. आणि या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी खिचडी, मेथीची भाजी, बटाटा आणि अख्खा मसूर. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी असं ताट आणि जेवण करायचं मस्तपैकी. आता काम केलं की भरपूर भूक लागते. सकाळपासून कंटिन्यू काम चालू आहे म्हणून हे सगळं आता झालं तर म्हणलं आता जेवण करावं मग पहिल्यांदा आणि मगच आपलं मिरची निवडत बसावी. काल थोडीशी मिरची निवडली होती, आता थोडीशी निवडायची. आर्यन गेला शाळेत, दादा येईल आता शाळेतनं, डबेही घेऊन गेल्यात. ऊन पण कसं कडक पडलंय, त्याच्यामुळं वाळून वाळून वाळलं आता ते वाळलं चांगलं आपल्या साबुदाणा बटाट्याची चकली. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर टाका ह्या नंबरवर, 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाका. मस्त आहे आणि एकदम अशी छान मस्तपैकी चविष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं कोणाला पाहिजे तर टाका. चकली, सांडगे सगळं आहे आपल्याकडं.
नंबरवर टाका. आणि कसं वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा, कमेंट करत जावा कसे आहेत व्हिडिओ, कसे नाहीत. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. बाय सगळ्यांना.